सातपूर भागातील शिवाजीनगर कार्बन नाका परिसरातील गुरुद्वारजवळ मुंदडा कन्स्ट्रक्शन कडून सुरू असलेल्या बांधकाम साईटवरील एका मोठ्या खड्ड्यातील पाण्यात पोहताना दिनांक पाच ऑगस्ट रोजी सायंकाळी दोघा अल्पवयीन मुलांचा पाण्यात पडून मृत्यू झाल्याप्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात घटनेच्या तिसऱ्या दिवशी मुंदडा कन्स्ट्रक्शन या फर्मवर हलगर्जीपणा केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बांधकामाच्या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना केलेल्या नव्हत्या, त्यामुळे दोघा निष्पाप मुलांचा नाहक बळी गेला. अशा बांधकामांना अधिकाऱ्यांनी परवानगी कशी दिली, असा आरोप माजी महापौर दशरथ पाटील यांनी केला. दरम्यान मनपाचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांना शिवसेना उपमहानगर प्रमुख प्रमोद जाधव यांच्या वतीने निवेदन देत या मुलांच्या मृत्यूस मनपा अधिकारी व बांधकाम व्यावसायिकांना दोषी करून मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, संपूर्ण चौकशी करून दोन्ही पीडित कुटुंबांना न्याय द्यावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशाराही प्रमोद जाधव यांनी दिला आहे. या घटनेबाबत सविस्तर माहिती घेऊन त्यात दोषी आढळून आल्यास संबंधितावर योग्य ती मनपाकडून कारवाई करण्याचे आश्वासन अतिरिक्त आयुक्त चौधरी यांनी यावेळी दिले. तर आठ ऑगस्ट रोजी सायंकाळी विनोद एकनाथ सोनटक्के यांच्या फिर्यादीवरून सातपूर पोलिसांनी मुंदडा कन्स्ट्रक्शनवर कामात हलगर्जीपणा केल्याप्रकरणी कलम एकशे सहा एक प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक राकेश न्यायाधीश पुढील तपास करीत आहे. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.